दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक प्रोफेसर एकदा एका ट्रेनिंग घेण्यासाठी काही विद्यार्थ्यांचं एका हॉलमध्ये आले आणि त्यांनी येताना त्यांच्याबरोबर एक फुग्याचं पाकिट आणलं आणि मग सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी बसवलं आणि त्यांनी सांगितलं की मी आता प्रत्येकाला एक एक फुगा देणार आहे. प्रत्येकाने आपापला फुगा फुगवायचा, त्याला गाठ मारायची आणि त्याच्यावर आपलं नाव लिहायचं स्वतःचं आणि इथं मध्ये हॉलमध्ये ठेवून द्यायचं. आणि मग प्रत्येकाने मग आपापले फुगे फुगवले, त्याला गाठ मारली, त्याच्यावर नाव लिहिलं आणि मग ते मध्ये ठेवले. मग त्या प्रोफेसरने सांगितलं, आता तुम्ही सर्वजण गोल करा आणि गोल करून ते फुगे जे आहे ते तुमच्यामध्ये ठेवा आणि ते मिक्स करा. आणि मिक्स केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता मी वेळ लावतो, टाईम लावतो घड्याळाला आणि प्रत्येकाने आपापला फुगा शोधायचा आणि तो घेऊन आपण बाजूला उभं राहायचं. आणि त्यांनी स्टार्ट म्हटल्यावर सगळ्यांनी आपापले फुगे शोधायला सुरुवात केली, कारण ते मिक्स झाले होते. कोणाला तरी दुसऱ्याचा फुगा मिळाला की तो टाकून द्यायचा आणि आपला फुगा शोधायला लागायचा. असं करता करता त्यांना स्वतःचा फुगा शोधण्यासाठी बराच वेळ गेला आणि शेवटी एकदाचं बऱ्याच वेळानंतर प्रत्येकाच्या हातात प्रत्येकाचा फुगा आला. प्रोफेसरांनी सांगितलं की आता आपण परत एकदा हा गेम खेळूया, परत एकदा सर्वांनी फुगे मध्ये टाका, सगळ्यांनी मिक्स करा. आता मी वेळ लावतो, टाईम लावतो घड्याळाला, परंतु आता असं करायचं आहे की ज्याला हातात जो फुगा येईल, खाली वाकल्यावर हातात जो फुगा येईल त्याच्यावर नाव वाचायचं आणि ज्याचा त्याचा फुगा त्याला देऊन टाकायचा. तुमचा फुगा जरी तुमच्या हातात नाही आला, दुसऱ्याचा फुगा आला तर तो नाव कोणाचं आहे त्याच्यावरून त्याला देऊन टाका. आणि त्यांनी स्टार्ट म्हटल्यावर प्रत्येकाने फुगा उचलला, ज्याच्यावर कोणाचं नाव दिसलं ते त्याला पटकन नेऊन दिलं. असं करता करता काही मिनिटामध्येच प्रत्येकाचा फुगा प्रत्येकाकडे आला, अगदी काही मिनिटामध्ये. प्रोफेसरांनी सांगितलं की ह्यावरून एक गोष्ट आम्ही शिकतो की बऱ्याच वेळेस आम्ही आमचाच विचार करतो, आमचं कुठे आहे, माझं कुठे आहे ह्याचा विचार करतो, आम्ही दुसऱ्यांचा विचार करत नाही. असं बऱ्याच वेळेस घडतं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, बऱ्याचदा असं आपण करतो की आपलाच विचार करतो आपण आणि दुसऱ्यांचा विचार करायला आपल्याकडे वेळ नसतो. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा असं घडतं की आम्हाला असा वेळ मिळत नाही. आपल्या जीवनामध्ये दुसऱ्यांचा विचार ज्यावेळेस आपल्याला करायचा असतो त्यावेळेस आपल्याकडे वेळ नसतो. पण दुसऱ्यांना मदत करा, दुसऱ्यांचे चांगले करा, तो चांगुलपणा जो आहे, ती मदत जी आहे ती तुमच्याकडे परत येईल.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, लूक शुभवर्तमान ह्याचा सहावा अध्याय आणि 38वं वचन. Gospel of Luke chapter 6 and verse 38. द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल. चांगले माप दडपून, हलवून व शीख भरून तुमच्या पदरी घालतील. कारण ज्या मापाने तुम्ही मोजून घालता त्याच मापाने तुम्हाला परत घालतील. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.